नमस्कार, मी Prafull Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण उभा आहोत सस्तेवाडीमधील झेंडूच्या प्लॉटमध्ये. या प्लॉटला 1 जुलैला आपण शुगरबन हे ॲप्लिकेशन दिलेलं होतं. त्यानंतर आज या प्लॉटमध्ये झालेला बदल आता तुम्ही पाहू शकता. फुलांचा झालेला आकार, कळींची संख्या, फुले हे पाहता शुगरबन सोडल्यानंतर खूप असा सुंदर रिझल्ट हा शेतकरी मित्राला आलेला आहे. शुगरबन सोडल्यापासून 8 दिवसामध्ये साधारणतः यांचा प्लॉटमध्ये अमूल्य असे बदल घडून आलेले आहेत. पूर्वी 1 जुलैच्या अगोदर जो तोडा झालता त्या तोड्याला शेतकऱ्याला 115 कॅरेट असे उत्पन्न मिळालं होतं आणि आज 8 तारीख आहे. आज तोडा करत असता साधारणतः 200+ कॅरेट जातील असे शेतकऱ्याची आशा आहे. त्यामध्ये काल त्यांनी तोडलेल्या अर्ध्या एकराच्या प्लॉटमध्ये त्यांना साधारणतः 80 कॅरेट एवढे उत्पन्न मिळालेले आहेत. अजून 1 एकर तोडणे बाकी आहे. तर तुम्ही पाहू शकता की शुगरबन सोडल्यामुळे शेतकऱ्याला हा झालेला हा फायदा ही स्वतः शेतकऱ्यांनी फोनद्वारे आम्हाला सांगितले आणि नंतर आम्ही या प्लॉटची व्हिजिट केली असता हा दिसणारा रिझल्ट हे तुमच्या पुढे मांडत आहोत. धन्यवाद.